नमस्कार मंडळी, मी प्राध्यापक Satish Shirke. सूत्रसंचालनाच्या कलेतील आणखी एक व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन आलेला आहे. आज आपण बोलणार आहोत सूत्रसंचालन करताना काय करावं किंवा हे करा. अनेकांना स्टेजवर बोलायचं असतं, पण प्रश्न पडतो काय बोलायचं, कसं बोलायचं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे लोकांच्या मनावर बोलताना ठसा कसा उमटायचा. तर चला जाणून घेऊया सूत्रसंचालन करताना करावयाच्या महत्वाच्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा. पहिली टीप सांगता येईल की कार्यक्रमाच्या आरंभी आपण उपस्थित श्रोत्यांना नमस्कार करावा, स्वतःचा थोडक्यात परिचय देऊन सर्वांचं स्वागत करावं. त्यानंतर तयारी हीच ताकद असते, त्यामुळं ज्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तुम्ही करत आहात त्याचं नियोजन योग्य पद्धतीनं करा. कार्यक्रमाचा विषय समजून घ्या, क्रम समजून घ्या, त्याचबरोबर प्रमुख पाहुणे कोणते आणि वेळ याची अचूक माहिती तुम्हाला असली पाहिजे. स्वतःसाठी लहानशी नोट तयार करा, ती तुमचं सुरक्षा कवच असते. तयारी असेल तर आत्मविश्वास आपोआप दिसतो, त्यामुळं तयारीही केली पाहिजे. पुढची बाब सांगता येईल की स्मित हास्य आणि सकारात्मकता अत्यंत महत्वाची असते. स्टेजवरचा पहिला ठसा महत्वाचा असतो. हसरा चेहरा, आत्मविश्वासपूर्ण देहबोली आणि स्पष्ट उच्चार हे तीन घटक प्रेक्षकांना जोडून ठेवतात, म्हणून या तीन बाबीचा सराव करा. आपण जेव्हा हसत बोलतो तेव्हा श्रोत्यांना वाटतं अरे वा, हे ऐकण्यासारखं आहे, आणि म्हणून हास्यवदनानं सूत्रसंचालन केलं गेलं पाहिजे. चौथी टीप सांगता येईल की मंचावरील उपस्थित मान्यवरांचा पदानुसार समाजातील त्यांचं जे स्थान आहे योग्य क्रमानं योग्य प्रकारे आदरपूर्वक प्रोटोकॉलनुसार तुम्ही उल्लेख हा केला पाहिजे. नंतरची गोष्ट सांगता येईल की मंचावरील उपस्थितांच्या कार्याचाही आदरपूर्वक उल्लेख करावा. पुढची बाब सांगता येईल की एखादा टप्पा कार्यक्रमाचा भाग झाल्यानंतर सार रूपानं सकारात्मक अभिप्राय व्यक्त करून कार्यक्रमाला गतिशील बनवण्याची कला सूत्रसंचालकानं आत्मसात केली पाहिजे. त्यानंतर वक्तृत्वात लय आणि स्वर एकसुरी बोलणं म्हणजे झोप आणण्यासारखं आहे. आपल्या आवाजात उतार चढाव, थोडी विराम तंत्र आणि भावनांचा स्वर सुद्धा जोडा. कधी उत्साही, कधी गंभीर, कधी विनोदी, पण नेहमी मनापासून तुम्ही हे केलं पाहिजे.
पुढची गोष्ट सांगता येईल की निवेदन अगदी सहज असावं, उत्स्फूर्त असावं, त्याच्यात नाटकी स्वरूप असू नये, उच्चार स्पष्ट असावेत, अपेक्षित विचार, भावभावना योग्य प्रकारे पोहोचवण्यासाठी तुमच्या आवाजातील योग्य आरोह अवरोहासह निवेदन हे केलं गेलं पाहिजे. श्रोत्यांकडे पाहून आत्मविश्वासपूर्वक निवेदन करावं. निवेदन शैली संवादी असावी, एक पाकी ही असू नये. त्यानंतर भाषाशैली सहज, सोपी, प्रभावी, प्रासादिक आणि मनाला थेट भिडणारी असल्यास निवेदन त्या ठिकाणी खुलून दिसतं. पुढची बाब सांगता येईल की प्रसंग धावधान आणि हजरजबाबीपणा, समय सूचकता यामुळं कार्यक्रम अत्यंत यशस्वी होतात, हे ध्यानी घेतलं पाहिजे आणि या गोष्टी तुम्ही अवलंबल्या पाहिजेत. त्यानंतर श्रोत्यांमधील जाणकार, तज्ज्ञ यांचा आदरपूर्वक उल्लेख करावा. नजर चुकीनं एखादी त्रुटी उणीव राहिल्यास तत्परतेनं दिलगिरी व्यक्त करावी, म्हणजे कार्यक्रम पुढे जातो. त्यानंतर सूत्रसंचालन करताना कार्यक्रमाच्या स्वरूपानुसार भाषाशैलीत बदल हा केला गेला पाहिजे. कारण तुम्हाला कधी कधी एखाद्या गौरव समारंभामध्ये सूत्रसंचालन करायचं असतं, शोकसभा असते, वेळेचं भान ठेवा आणि त्या पद्धतीनं भाषाशैलीत बदल केला पाहिजे. अनेकदा आपल्याला बोलण्यात इतका उत्साह असतो की वेळ कसा जातो कळत नाही, पण लक्षात ठेवा, वेळेचा आदर करणारा सूत्रसंचालकच चांगला सूत्रसंचालक असतो. म्हणून घड्याळावर नजर आणि कार्यक्रमावरती नियंत्रण ठेवा, तुम्ही निश्चितपणे पुढे चांगलं सूत्रसंचालन करू शकता. पुढचा बाब सांगता येईल की कार्यक्रम संपल्यानंतर आत्मपरीक्षण करून पुढील कार्यक्रमात त्यानुसार आवश्यक ते बदल करावेत, म्हणजे सूत्रसंचालनाची कला तुम्ही उत्तमपणे साध्य करा. चला तर ह्या टिप्स फॉलो करा, उत्तम सूत्रसंचालक बना. पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच आपल्या समोर येईल. तुर्तास धन्यवाद.